mm <music> आहेत त्या सर्व लोकांना आज खास कोल्हापूरनं पणजी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीच आहात खासदार पंडित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते पणजी साहेब आणि त्यांचं या ठिकाणी प्रत्येक पुरुग्रस्थाला ती मदत झाली पाहिजे आणि या ठिकाणी अन्नधान्याचं कीट ह्या पूर्ण तिन्ही गाड्यामध्ये आहे जवळजवळ पाच गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत महोला दोन गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत आता तिन्ही गाड्या अक्कलकोट दक्षिण आणि उत्तर तालुका ह्या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्यापासून सत्तावीस गाड्या सत्तावीस ते अठ्ठावीस गाड्या कोल्हापूरला निघालेले आहेत त्यात त्या पाच गाड्या आहेत सोलापूरला आल्या आहेत पंडित साहेबांचं किंवा तईचं काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनावरचं अभिनंदन करतो हे जे लोक पाण्याने वेळलेले आहेत ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अशा लोकांना हे किट मिळणार आहे त्यात तेल अन्न धान्य बिस्किटचे पुढे पाण्याच्या बाटल्या केळी जे संसार उपयोग आहेत असं सर्व कीट ह्या ठिकाणी केला मिठासगट या ठिकाणी हे कीट तयार केलं आहे आणि ते आता शेतकऱ्याच्या वाड्या वस्तू या ठिकाणी पोचणार आहे भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे अशा सर्व ठिकाणी कीट पाठवण्यात आलेलं आहे कोल्हापूरचे आमचे नेते वंटी पाटील साहेब यांनी एक बहिणीला मदती जात म्हणून आपल्या खासदार प्रणित्र शिंदे यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पाच टॅम्पो या ठिकाणी एक कीट दिलेलं आहे त्यामध्ये तेल असेल मीठ असेल जे गहू ज्वारी तेलाची बाटली साखर असं हा प्रत्येक पाच पाच किलोचा कीट आहे पाण्याचे बाटले आहेत काही ठिकाणी कपडे आहेत काही ठिकाणी ब्लँकेट आहेत तर असे पाच गाड्या आमच्या सोलापूरला आलेले आहेत आणि पहिल्या दिवसापासून ज्या हे पाण्याचा वेढा वाढाला होता पहिल्या दिवसापासून तई हे बांधावर आहेत शेतकरी जे आहेत तळ्यात आहेत आणि आज देखील बघता की आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं तैच्या मार्शनाखाली हे सगळे किट पाठवत असताना काय मोदी बघताना तई हे ह्या सोलापूर शहरामध्ये नाही आहेत तई कुठेही दिसत नाहीत शेतकऱ्यांना सोडून गेलेत हे टोल करण्याशिवाय यांना काही जमलंच नाही प्रत्यक्षात कृतीमध्ये मात्र काँग्रेस या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आहे आणि अंध तुम्ही बघा जे मोदी बघतात ना घरात बसून पंख्याखाली काही टाकू नका प्रत्यक्षात शेतकऱ्यांना आज ज्या हवलचीवत आले आहेत तुमच्या तर सरकारवर कुणाचा भरोसा राहिला नाही आज पंधरा दिवस होत आहेत तुम्ही दिंगे दिलाय पंचनामा करून घ्या प्रत्यक्ष तुम्ही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना काय दिलं नाही तुमच्या जे हवेतल्या गप्पा आहेत ना हे लोक तुम्हाला दाखवतील आज तही प्रत्येक बांधवर आहे शेतकऱ्या कुटुंबात आहे अनेक आम्ही त्यांचे फोटो व्हायरल केलेले के आहेत की अंध भक्तांना मोदी भक्तांना दिसावं हा राजकारणाला पाठ नाही आहे पण ज्या तुमच्याकडे आमच्यावर हल्ले होतात तर काँग्रेस पक्ष हा कृतीमध्ये आणि काम करणारा एक विचार मांडणारा पक्ष आहे आणि प्रत्यक्षात गाड्या आमच्या आज शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांच्या कुटुंबावर पोहोचलेल्या आहेत सोलापूर भागामध्ये कधी घडलेली नाही एकशे तीस वर्षा पूर्वी अशी घटना घडलेली होती असं म्हणतात अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा जन्मय झालेला आहे शेतकऱ्यांची आतोनात नुकसान झालेले आहे आणि संपूर्ण शेती पाण्यामध्ये जी आहे तिकडं नष्ट झालेली आहेत आणि शेतकऱ्यांची आतोनात हाल झालेली आहे मानवतेच्या दृष्टिकोनातून आपले सर्वांचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब हे नेहमी आपले नेते सुशीलकुमार शिंदेसाहेबांच्या बरोबर आणि प्रणजिताई शिंदे यांच्याशी अगदी घरोबाचे संबंध पहिल्यापासून राजकीय दृष्टीचे त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस असे टेम्पो भरून अन्नधान्याचे कीट असू द्या बिस्किट असू द्या पाणी असू द्या कपडे असू द्या जीवनावश्यक वस्तू जवळजवळ पस्तीस ते चाळीस टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते आज आम्ही सन्माननीय न चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितीताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेली नाही अशा ठिकाणी उत्तर सोलापूर दक्षिण अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत आणि मी पुन्हा एकदा बंटी साहेबांचं हार्दिक आभार मानतो कारण पूरग्रस्तासाठी आणि जे खरोखरच दुःखी शेतकरी आहेत त्यांची अश्रू पुसण्यासाठी त्यांनी फुलला फुलाची पाकळी आम्हाला या ठिकाणी पाठवले त्याबद्दल सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो धन्यवाद